आता देवघर हे नेहमी ईशान्येला असावं असं वास्तुशास्त्र म्हणतं, कारण ईशान्य ही देवतेची दिशा आहे. म्हणजे पूर्व आणि उत्तर याच्यामधली जी दिशा असते त्याला ईशान्य म्हणतो. <clears throat> मग आता देवघर नेमकं ईशान्येला पाहिजे असं आपण म्हणलो, मग पूजा करणाऱ्या व्यक्तीचं तोंड पूर्वेला असलं पाहिजे, म्हणजेच देवाचं तोंड कुठे येईल? पश्चिमेला येईल. आता धातूच्या आता देवघरामध्ये की देवघर शक्यतो लाकडाचं असावं आणि लाकडाचं जरी असलं तरी त्याच्यावर कळस असू नये. घरातल्या कुठल्याही देवघरावर कळस हा असू नये. मग तो धातूचा किंवा लाकडाचा कशाचाही असला तरी घरातल्या देवघराला कुठलाही कळस असू नये. त्याचप्रमाणे देवघर हे टांगलेलं नसावं, म्हणजे ते अधांतरी नसावं, जमिनीवर खाली स्थिर असावं. म्हणजे देवघर जमिनीवर 6 इंच उंचीवर तरी असायला पाहिजे. आता देवघरामध्ये